MCCने त्यांच्या वेबसाईटवर NEET UG 2025चं COUNSELLING SHEDULE update केलेलं आहे आणि लवकरात लवकर ऑल इंडिया कोट्याची काउन्सिलिंग सुरू होणार आहे आणि स्टेट कोट्याची सुद्धा त्याच्यामध्ये शेड्यूल दिलेलं आहे. काय आहे शेड्यूल आणि केव्हा आपले राऊंड्स लागू शकतात स्टेटचे सुद्धा, या बाबतीतली संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. लेटेस्ट अपडेट आहे आजची. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर बघा, इथं आपण mcc.nic या वेबसाईटवर आहे, मेडिकल काउन्सिलिंग कमिटी MCC या ठिकाणून ऑल इंडिया कोट्याची काउन्सिलिंग होत असते. या ठिकाणी UG मेडिकलवर गेल्यानंतर आपल्याला सरळ इथं दिसते बघा, हे 2024चं आहे. इथे नवीन टॅब ओपन झालेला आहे, शेड्यूल दिलेलं आहे, UG state schedule, UG counselling schedule. इथे ऑल इंडियाचं शेड्यूल आहे आणि इथे स्टेटचं शेड्यूल दिलेलं आहे. तर या ठिकाणीच आपण जर डाउनलोड केल्यानंतर आपल्या लक्षात येईल बघा, NEET UG schedule 2025 all India quota deemed central state quota या ठिकाणी तारखा दिलेल्या आहेत. Serial number 1, schedule for admission round first round of counselling. All India कोट्याची जी तारीख आहे डीम्ड आणि सेंट्रल युनिव्हर्सिटीची ती आहे 21 जुलै ते 30 जुलैपर्यंत first round. Verification of joint candidate data by MCC 7 August ते 8 ऑगस्ट या दरम्यान तुमचं व्हेरिफिकेशन होणार आहे. म्हणजे 30 तारखेपर्यंत तुम्हाला रजिस्ट्रेशन करून तुमची यादी लागणार आहे 30 तारखेला, म्हणजे 30 तारखेला तुमची यादी लागेल ऑल इंडिया कोट्याची. त्यानंतर स्टेट काउन्सिलिंगचं इथं शेड्यूल दिलेलं आहे, हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांसाठी. स्टेट काउन्सिलिंगचं शेड्यूल त्यांनी दिलेलं आहे 30 जुलै ते 6 ऑगस्ट, म्हणजे या दरम्यान तुमचं रजिस्ट्रेशन करून तुमची यादी लावणे, SML लावणे, त्याच्यानंतर राऊंड लावणे, हे 7 दिवस दिलेले आहेत. तर त्या अगोदरच आपलं रजिस्ट्रेशन सुरू होणार आहे. ज्यावेळेस समजा ऑल इंडिया कोट्याचं 21 तारखेला सुरू होणार आहे तर आपलं साधारणतः महाराष्ट्राचं 22 किंवा 23ला रजिस्ट्रेशन सुरू होईल. यापूर्वीसुद्धा आपण मागील वर्षीच्या अनुभवानुसार काउन्सिलिंग केव्हा सुरू होऊ शकते याचा व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही सर्वांनी बघितलेला आहे आणि त्या अंदाजावरच आता काउन्सिलिंग सुरू होत आहे. आपण सर्व अभ्यास करून ते सांगितलं होतं. तर आपल्या महाराष्ट्राची साधारणतः 22-23 तारखेला आपलं रजिस्ट्रेशन सुरू होणार आहे.
आणि 30 तारखेनंतर आपला केव्हाही SML येणार नाही. SML आल्यानंतर सीट मॅट्रिक्स येऊन आपली यादी जाहीर होणार. तर अशा पद्धतीचं स्टेटचं शेड्यूल त्यांनी दिलेलं आहे. Last date of joining all India कोट्यासाठी 6 August आहे, म्हणजे पहिलं राऊंड 6 ऑगस्टला संपणार आहे ऑल इंडिया कोट्याचं. आणि स्टेट कोट्याचं पहिल्या राऊंडची लास्ट डेट आहे 12 ऑगस्ट, म्हणजे 12 ऑगस्ट पूर्वी तुमची यादी लागणार आहे स्टेट कोट्यांची, स्टेट काउन्सिलिंगची जी आहे ती, आणि ऑल इंडिया काउन्सिलिंगची 6 ऑगस्टपर्यंत. म्हणजे साधारणतः 6 दिवस आपली स्टेट काउन्सिलिंग ही पुढे मागे चालत असते. त्यानंतर सेकंड राऊंड ऑफ काउन्सिलिंगचं जे आहे ते 12 ऑगस्ट ते 20 ऑगस्ट दरम्यान ऑल इंडियाची काउन्सिलिंग होणार आहे, म्हणजे 20 ऑगस्टला सेकंड राऊंड लागेल. आणि स्टेट काउन्सिलिंगसाठी 19 ऑगस्ट ते 29 ऑगस्ट, म्हणजे 29 ऑगस्टपर्यंत सेकंड राऊंड संपेल. आणि join of candidate 5 September ते 6 सप्टेंबरपर्यंत, म्हणजे 6 सप्टेंबरपर्यंत आपलं सेकंड राऊंड स्टेट काउन्सिलिंगचं संपून जाणार आहे. अशा पद्धतीचे हे सेकंड राऊंड आपलं होणार आहे. लास्ट डेट ऑफ जॉईनिंग आहे 29 ऑगस्ट सेकंड राऊंडची आणि ऑल इंडिया काउन्सिलिंगची आणि स्टेट काउन्सिलिंगची 4 सप्टेंबर आहे. आता राऊंड 3 बघा, राऊंड 3चं सुद्धा शेड्यूल दिलेलं आहे. 3 सप्टेंबर ते 10 सप्टेंबर ऑल इंडिया काउन्सिलिंग होणार आहे. आणि थोड्याला हे करतो मी, त्याच्यानंतर स्टेट काउन्सिलिंग आहे थर्ड राऊंड जे आहे ते 9 सप्टेंबर ते 18 सप्टेंबरपर्यंत थर्ड राऊंड आपलं कंप्लीट होणार आहे 18 सप्टेंबरपर्यंत स्टेट काउन्सिलिंगचं. Last date of joining all India काउन्सिलिंगचे आहे 18 सप्टेंबर आणि स्टेट काउन्सिलिंगचे आहे 23 सप्टेंबर. त्याच्यानंतर स्ट्रे वॅकन्सी राऊंड असतो. हे 3 राऊंड महत्त्वाचे असतात. यानंतर स्ट्रे वॅकन्सी राऊंड सुरू होतात. Stray vacancy round all India काउन्सिलिंगचं 22 September ते 26 सप्टेंबरपर्यंत चालणार आहे आणि स्टेट काउन्सिलिंगचं स्ट्रे वॅकन्सी राऊंड हे 25 सप्टेंबर ते 29 सप्टेंबरपर्यंत चालणार आहे. म्हणजे 30 सप्टेंबरपर्यंत आपले सगळे MBBSचे राऊंड संपणार आहेत. लास्ट डेट ऑफ जॉईनिंग 3 October आहे ऑल इंडिया काउन्सिलिंगची आणि स्टेट काउन्सिलिंगची सुद्धा 3 ऑक्टोबर आहे. म्हणजे MBBS BDFची कट ऑफ डेट आज रोजी 3 ऑक्टोबर आहे. याच्यामध्ये थोडी जसं जसं काउन्सिलिंग होत राहते तसे तसे याच्यामध्ये बदल होत चालतात. 10-10 15-15 दिवस 31 ऑक्टोबरपर्यंतसुद्धा हे राऊंड जाऊ शकतात. स्ट्रे वॅकन्सी राऊंड तर त्याही पुढे जातात. तर पुढे आपण जसे जसे शेड्यूल येतील तसे तसे तुम्हाला अपडेट करून देणार आहोत. तर अशा प्रकारचं हे MCCच्या वेबसाईटवर तुम्हाला मी आत्ता दाखवलं, या ठिकाणी UG state schedule दिलेला आहे. त्याच्यानंतर UG काउन्सिलिंगचं जे शेड्यूल आहे, ऑल इंडिया काउन्सिलिंगचं, हे पूर्ण डिटेल या ठिकाणी राऊंड वाईज पेमेंट वगैरे काय करायचं ते सगळं आपल्याला दिलेलं आहे. आणि हे PDF आपण आपल्या आपला अभ्यास वेबसाईटवर सुद्धा आपण अपलोड केलेलं आहे, तिथे सुद्धा तुम्ही जाऊन बघू शकता. तर अशा प्रकारचं हे शेड्यूल आहे. हे शेड्यूल तुम्हाला मी अपडेट कळवलेली आहे. हे NEET UG counselling started या ठिकाणी सुद्धा मी तुम्हाला हे शेड्यूल अपलोड करून दिलेलं आहे. जे जे युजर्स सबस्क्राईब असतील त्यांना नोटिफिकेशन आलेली असेल, या ठिकाणी तुम्हाला ते कायम बघायला मिळणार आहे. हे बघा, दोन्ही शेड्यूल या ठिकाणी दिलेले आहेत. तर अशा पद्धतीची एक काउन्सिलिंगची लेटेस्ट अपडेट तुम्हाला मी दिलेली आहे. आणि यापूर्वीसुद्धा आपण काउन्सिलिंग केव्हा सुरू होणार हे तुम्हाला सांगितलेलंच होतं. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि गरजू विद्यार्थ्यांपर्यंत तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.